पाच वर्ष हा कृषी संमेलनाचा कार्यक्रम होतोय. मला असं वाटतं की त्यांनी चार वर्ष जो कार्यक्रम घेतला होता, आदर्शवत असा कार्यक्रम घेतला होता, म्हणून यावर्षी शासनानं त्यांना सांगितलं की आम्ही तुमच्यासोबत येतो. खरं तर प्रक्रिया उलटी असते की शासन आम्ही कोणाला तरी बरोबर घेत असतो. तर इतकं चांगलं प्रदर्शन कृषी संमेलन आनंदजींच्या माध्यमातून या परिसरामध्ये होतं आहे आणि संस्था नुसती स्वतःसाठी चालवायची नसते, तर त्याचा विनियोग हा शेतकऱ्यांना देखील झाला पाहिजे, सर्वसामान्य जनतेला झाला पाहिजे. या भूमिकेतनं आनंदजींनी घेतलेलं हे शेतकरी कृषी संमेलन हे फार मोठं आहे. आमच्या दृष्टीनं देखील त्याचा आदर आहे.
सर, अ, परभणीतल्या उद्योगाच्या संदर्भामध्ये आपल्याकडं एक निवेदन देण्यात आलेलं आहे. परभणीतली एम I D C इथं नामशेष झाली, नवीन एम I D C प्रस्तावित आहे, तर एक मोठी चालना तुमच्या योगाने.
आनंदजींनी आणि राजेश विटेकर साहेबांनी मला निवेदन दिलेलं आहे. मी त्यांना शब्द दिला आहे की येत्या पंधरा दिवसामध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांना जसं शक्य असेल तसं सगळ्या लोकप्रतिनिधींबरोबर परभणीच्या एम I D सीबाबत पालकमंत्री महोदयांना बरोबर घेऊन बैठकीचं आयोजन केलं जाईल आणि सकारात्मक एम I D सीच्या बाबतीत निर्णय घेतले जातील.
साहेब, मोठ्या प्रकल्पांवर.